Shree swami samarth. साऱ्या ब्रह्मांडांचे नायक तुझे स्वामी आज खास तुझ्यासाठी भरपूर आशीर्वाद स्वामींनी या संदेशामध्ये दिलेले आहेत. तुला प्राप्त करून घ्यायचे असतील तर मी म्हणतो, तुमचा देवावरती विश्वास असल्यास देव महान आहे असं सांगायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घे. तुझं सर्व जीवन संघर्ष करण्याची मागणी करत आहे. ज्यांच्याकडं सर्व काही आहे ते आळशी आणि स्वार्थी बनतात. जीवनाच्या वास्तविक मूल्यांबद्दल असंवेदनशील बनतात. आज तुम्ही ज्या व्यक्तींमध्ये आहात त्या व्यक्तीमध्ये तुम्ही सतत प्रयत्नशील आहात आणि कठोर परिश्रम करत आहात. पण ज्या लोकांकडे सगळं आहे ते लोक प्रयत्नापासून लांब पळत असतात. देव तुम्हाला म्हणतो, काळजी करू नकोस, मी तुला आरोग्य देईन आणि तुम्हाला लवकरच एक सत्य समजेल जे तुम्हाला बंधनमुक्त करेल. तू त्यांना सत्यता समर्पित कर. तुझं हे वचन हेच सत्य आहे बाळा. वाईट काळजीची वाईट काळामध्ये पूर्णता झाली आहे. देवाचे राज्य जवळ आले आहे. लवकरच तुझे स्वप्न साकार होणार आहे आणि तुझ्या आयुष्यातले जे दुःख आहे ते संपून जाणार आहे. जे काही तुला आयुष्यामध्ये घडवायचं आहे, करायचं आहे, ज्या काही अडचणांचा सामना तू करत आहेस, संकटाचा सामना करत आहेस, जे तुझी लोकं तुझ्याजवळ नाही आहेत, तुला कोणी विचारतही नाही किंवा तुला कोणी आपलं मानत नाही, पण तुझं मन स्वच्छ आहे, तू प्रामाणिक आहेस, तरी देखील संकटाचा सामना करावा लागत आहे. अडचणी फक्त तुझ्या आयुष्यात येत आहेत. तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तरं तुला आजच्या संदेशामध्ये मिळतील बाळा. ज्या काही घटना तुझ्या आयुष्यामध्ये घडत आहेत त्यालाही काहीतरी कारण असतं. काही परिस्थितीमुळे तुझ्यावरती असे प्रसंग ओढवतात, अशा घटना तुझ्या आयुष्यामध्ये घडतात, पण त्यासोबतच तुझं नशीब तुला वेळेवर साथ देत नाही आणि तुझ्या आजूबाजूची तुझी आपली म्हणणारी लोकं देखील तुझा विचार करत नाहीत, तुझ्या मनाची काळजी ते करत नाहीत, तुझ्याशी ते प्रामाणिक नाहीत. फक्त त्यांनी तुझ्याकडून काम करून घेतले आणि बाजूला झाले आहेत. पण बाळा, नेहमी लक्षात घे, ज्याची संयम ठेवण्याची क्षमता जास्त असते, जो प्रामाणिक असतो, नेहमी इतरांचा विचार करत असतो, त्याच्या वाटेला दुःख अडचणी कायम येत असतात. बाळा, हीच तर परीक्षा असते. पण जे सुखाचे चार दिवस बघतात, इतरांना दुखवून त्रास देतात आणि स्वतःचं कसं होता फायदा होईल हे पाहत असतात, त्यांचं सुख हे चार दिवसाचं असतं. त्यांना आयुष्यामध्ये दुःखाचा सामना करावा लागतो आणि हे त्यांच्या प्रारब्ध असतं, ते कुणीही बदलू शकत नाही. त्यामुळे बाळा, नेहमी लक्षात घे, जर तुझ्याही आयुष्यामध्ये असे काही लोक असतील जे तुला पदोपदी अपमानित करत असतील किंवा तुला विचारत नसतील, फक्त तुझ्याकडून स्वतःचा फायदा करून घेत असतील, तर असेही लोक तुझ्या आयुष्यातून कधी ना कधी दूर होतील आणि त्यांच्या कर्मानुसार त्यांना त्याचं फळ मिळणारच आहे. हे नेहमी लक्षात घेऊन तुझं तू कार्य करत राहा. बाळा, ज्या संकटांचा सामना करत तू आज इथपर्यंत पोहोचला आहेस, आयुष्यामध्ये जितक्या अडचणी तुम्ही झेलल्या आहात, जितके परिश्रम तुम्ही घेतलेले आहेत, ते इतरांना माहिती नसतं, ते कुणीही बघायला आलेलं नसतं की कुणी तुम्हाला सहकार्य करायला आलेलं नसतं. फक्त इतरांना दिसतो तो तुमचा यश. तुमचं यश फक्त दुसऱ्यांना दिस-, दिसत असतं, त्यामागचा प्रवास जो असतो तो कोणालाही दिसत नसतो. त्यामुळं आयत्या गोष्टी ज्याला मिळाल्या असतात त्याला कुठल्याही गोष्टीची किंमत नसते. त्यामुळं जे कष्टातून खडतर प्रवास करून वर गेलेला असतो त्यालाच फक्त सगळ्या गोष्टीची आणि त्या यशाची किंमत असते आणि प्रत्येक गोष्टीची जाणीव असते. त्यामुळं बाळा, माणसांवरती तर तू दया दाखव आणि प्राणी मात्रांवरती तू दया दाखव, कारण तुझे स्वामी हे विश्वाचे पालन करता आहेत. त्यामुळं त्यांना ह्या विश्वातलं प्रत्येक सजीवावर त्यांचं प्रेम आहे, जीव आहे. फक्त असं नाही आहे की जो त्यांची भक्ती करतो, स्वामी सेवेत लीन असतो, फक्त त्याला स्वामी हाक देतात किंवा त्याच्या त्याला आशीर्वाद देतात. स्वामींचा जीव प्रत्येक चराचरामध्ये आहे आणि स्वामींना प्रत्येकाची काळजी आहे. त्यामुळं कुठल्याही सजीवाला धोका होईल किंवा इजा पोहोचेल, दुःख वाटेल असं तू काही करू नकोस. संकटाचा काळ प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतो. कधी तो लवकर येतो, कधी तो उशिरा येतो, पण तो येतच असतो. म्हणून त्याला सामोरं जायला तयार राहा, कारण तो फक्त तुझ्या आयुष्यात येणार आहे आणि त्यावर मातही तुम्हाला करायची आहे. गोष्टी बिघडतील, नाती तुटतील, पण स्वतःला सावरून तुम्हाला यातून बाहेर पडायचं आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला सहकार्य करणारे किंवा पाठिंबा देणारे कोणी असतील असं नाही. जेव्हा आपल्या आयुष्यात सगळ्या चुकीच्या गोष्टी घडत असतात तेव्हा तुम्हाला प्रत्येक गोष्टीची जाणीव होते. त्यामुळं आयुष्य जगताना असंख्य अडचणी येऊ देत, कितीही कोणीही काही बोललं, तुझ्या वाटेमध्ये कोणी काही अडचण आली, कोणी काही आडवं आलं तरी देखील माघार घेऊ नकोस आणि त्या लोकांचा विचार सोडून तुझं कार्य तू करत राहा. कारण बाळा, केल्याने होत आहे रे, आधी केलीची पाहिजे. कारण फक्त निव्वळ व्यर्थ बडबड करणारी काहीच करू शकत नाही. फक्त बड्या बड्या बाता मारली की सगळी कामं होतील असं ज्याला वाटतं तो आयुष्यामध्ये काही करू शकत नाही बाळा. ना तो स्वतःमध्ये सुधारणा करणार, ना कोणी इतराला तो सहकार्य करणार किंवा इतरांना कोणाला मदत करणार. तो नेहमी स्वतःचा विचार करणार. आणि एक वेळ अशी येते की तो व्यक्ती स्वतःचा देखील विचार करत नाही, फक्त तो निवांत राहणार आणि फक्त तुम्हाला अडचण कशी येईल हे तो पाहत राहणार. त्यामुळं अशा लोकांचा विचार तुम्ही मनावर घ्यायचं नाही. त्यामुळं जे फक्त वायफळ निरर्थक बडबड करतात त्यांना तिथल्या तिथं सोडून त्यांचं लक्ष न देता आपण आपलं काम करत राहायचं. जेव्हा खूप दुःख असतात अडचणी असतात ते तुम्हाला कोणाला सांगताही नाही येत. जेव्हा असं वाटतं की आता सगळं संपलं, आता मी हरलो आहे, आता मला जमणार नाही, मी आता थकलो आहे, मला कोणाची सोबत नाही, पण जेव्हा अचानक आपल्याला जवळची लोकं आपल्यापासून लांब जातात, त्यांची आपण कधी अपेक्षाही केलेली नसते. जेव्हा वाटतं की आयुष्याचा आता कंटाळा आला आहे, सगळ्या गोष्टी मनाविरुद्ध होत आहेत. कसं असतं ना, प्रत्येकजण या फेजमधून जात असतो एकदा तरी, कारण तो आपल्या आयुष्याचा एक भागच आहे. कारण कुठलीच गोष्ट सहजासहजी मिळत नाही. त्यामुळे बघ बाळा, कारण केलं तरच आहे आणि नाही केलंस तर काहीच नाही. हे गुणधर्म तू लक्षात घेऊन तुझं कार्य तू करत राहा. कारण आयुष्यामध्ये आपले पाय खेचणारे, तुझे पाय खेचणारे भरपूर जण आहेत. त्यामुळं तुला सहकार्य करतील, तुझे प-, तुझी प्रगतीवर ते खुश होतील असे बरेच लोक तुला सापडणार नाहीत. तुझ्या जवळचे असू देत, तुझ्या लांबचे असू देत, तर असे लोकांपासून तुला नेहमी सावध राहायचं आहे. त्यामुळं तू चेहरा बघून नाही तर माणसाचा स्वभाव बघून तू माणसं ओळखायला शिक. त्यामुळंच तुला तेव्हा तुला आयुष्याचं गणित कळेल आणि तुला आयुष्यामध्ये काय करायचं आहे किंवा तुझी प्रगती कशी होईल या लक्ष द्यायचं आहे. आणि स्वतःच्या मनावरती संयम ठेवून, राग नियंत्रणावर ठेवून तुला प्रत्येक कार्य करायचं आहे. मग बघ बाळा, आयुष्यामध्ये तुझं कोणीही नुकसान करू शकणार नाही. जे तुमच्यासाठी ठरवलं आहे ते काहीतरी वेगळं ठरवून ठेवलेलं आहे. त्यामुळे देवाच्या योजनेनुसार तुझ्या आयुष्यात सगळ्या गोष्टी घडत असतात. म्हणून काही झालं तरी धीर नाही सोडायचा. आज दिवस वाईट आहे, उद्याचा पण वाईट असेल, पण परवाचा दिवस चांगलाच असणार आहे हे लक्षात ठेवा. कारण गोष्टी चुकीच्या घडत असतात, कारण त्यांना तुम्हाला काहीतरी शिकवायचं असतं. तर मला हे नाही जमलं तर जर तरचा विचार करून काही होणार नाही. उलट असा विचार करा की मी अजून काय करू शकतो ज्याने माझे जिंकण्याचे चान्सेस अजून वाढतील. चांगल्या गोष्टी घडायच्या आधी वाईट गोष्टी घडतातच, नेहमी लक्षात घे. पण तेच दिवस असतात जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे.